कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा लिलावाच्या वेळी काम मागण्यावरून हमाल आणि व्यापाऱ्यांमध्ये चांगलाच वाद झाल्याचं पाहायला मिळालं. वादामुळे कांद्याचा लिलाव देखील काही काळाकरता बंद पडला होता. अखेर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती यशवंत खैरनार व इतर सदस्यांच्या मध्यस्थीने यशस्वी तोडगा काढत वाद मिटवण्यात आला आणि काही काळानंतर लिलाव सुरळीत सुरू झाला. यावेळी व्यापारी आणि हमाल कामगारांनी एकमेकांवर गंभीर आरोप केले आहे.
माझ्या बी मनात आहे ना, तळतळ आहे माझी बी. तुम्ही 3 महिने दुकान बंद आहे, माझ्या सगळ्या मोकळे माझ्या दुकान बंद ठेवलं तुम्ही 15 दिवस. तेव्हा राजसाहेब पहिलं इथं गिराचे ते आले होते, त्यांना विनंती करून माझ्या दुकानदारी चालू झाली. तुम्ही जेव्हा कारवाई करतात म्हणजे मग मी दिसतो का तुम्हाला?
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विनोद अग्रवाल यांनी नवीन लायसन्स घेत कांद्याच्या लिलावाला सुरुवात केली असता हमाल कामगार आणि विनोद अग्रवाल यांच्यात हमालांच्या कामावरून वाद झाला. झालेल्या वादानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचा लिलाव काही काळाकरता बंद करण्यात आला होता. दोन्ही गटांनी आपापल्या समस्या सभापतींसह इतर सदस्यांसमोर मांडल्याने सभापतींनी दोन्ही गटांचे म्हणणे ऐकून घेत शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये याकरिता यशस्वी तोडगा काढत वाद मिटवला. वाद मिटल्यानंतर सभापतींसह इतर सदस्यांनी लिलावाच्या ठिकाणी पाहणी केल्याने लिलाव सुरळीत सुरू झाला.
सुरेश मिठालाल अग्रवाल. मी या मार्केटला नवीन लायसन्स केलं, सिद्धेश्वर ट्रेडर प्रॉपर्टर माझी सुनबाई आहे. तर आम्ही आज ओपनिंग मार्केट केलं. ओपनिंग मार्केट करताना लिलाव चालू करायच्या आधी योगेश आहे इथले भाऊ माथाडी कामगारचे, त्यांनी म्हणजे तुम्ही निलाव केला तर मी मोजू देणार नाही. त्याच्यावर हा वाद झाला आहे. त्यांना सांगितलं आम्ही की भाऊ, तू हा निलाव करू दे आजच्या दिवस, मग काय करायचं आपण बसून उद्या बसून घेऊ. पण ऐकायला सर, तुम्ही निलाव कसं करतात म्हणजे पाहून घेऊ म्हणजे. बस एवढे याच्यावर वाद झाला आणि एवढा टाईम झाला आहे.
त्यांनी
ते आम्हाला काम द्या असं युनियनचेच माणसांना आम्ही काम दिलेलं आहे. गाड केली नाही, विचारून घ्या त्यांना, विचारून घ्या तुम्ही.
आता बैठकीत काय निर्णय झाला?
ते झाला निर्णय आता की ते त्यांना काम देऊन द्या, मोजून घ्या, मोकळे घ्या, उद्या मीटिंग पाहू काय काय नाही पुढे.
आज मार्केटमध्ये सुरेश जैन यांचं दुकानाचं, आडत दुकानाचं उद्घाटन होतं कांद्याचं. तर त्या ठिकाणी त्यांनी, आम्ही त्यांना कळवलं होतं की बाबा तुम्हाला कोणते हमाल पाहिजे उद्या उद्घाटनाच्या ठिकाणी, तर त्यांनी आम्हाला तसं काही लेखी पत्राद्वारे काही कळवलं नाही, मार्केटला कळवलं नाही. आणि आमचेच संघटनेचे हमाल त्यांनी घेतले, पण दुसरे घेतले होते. आता काम आम्ही त्यांनाच दिले, परंतु त्या ठिकाणी आमचा हा योगेश बोलला होता का ते काम मला दे, असं त्याला सांगितलं होतं योगेशला की बाबा आम्ही काम तुला देऊ.
नाही, ज्यांनी चालू केलं त्याचं दुकान पहिले त्यांनी इथं धुळ्या बाजारामध्ये काम करून गेलेलं आहे.
त्यांनी
पहिले पार्टनर होता, पार्टनर होऊन चुकलेला तो.
तर तो विषय असा झाला का यांनी काम मागितल्यानंतर विनोद शेटने डायरेक्ट शिवीगाळ केली आमच्या हमालांना आणि हमालांना शिवीगाळ केल्यानंतर ती शाब्दिक थोडीशी चकमक झाली आणि तात्पुरतं एक तास दीड तास मार्केट बंद झालं. आमचा पण उद्देश असा काही शेतकऱ्यांना वेठीस धरणं किंवा असं काही नाही. आम्ही शेतकऱ्यांना कधी मदतच करतो आणि ह्या विनोद शेठचा फक्त उद्देश एवढा असतो जेणेकरून मार्केट कसं तरी बंद पडेल आणि हे मार्केट सगळं मोराण्याला कसं मला नेता येईल, हा उद्देश ठेवून विनोद शेठ कायमस्वरूपी इथं वाद घालत असतात.
आता काय मागणी तुमची आता?
मागणी काय नाही, आमचा विषय सगळा मिटलेला आहे, त्यामुळं आता मार्केट चालू झालेलं आहे.
आज सकाळी कांद्याच्या निलावाच्या ठिकाणी निलाव सुरू होत असताना व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी आणि हमाल मापाडी असोसिएशनचे पदाधिकारी यांच्यात गैरसमजातून किरकोळ गैरसमज झाला आणि त्याच्यातनं किरकोळ असा स्वरूपाचा वाद झाला. त्यानंतर थोड्या वेळासाठी एक तासासाठी निलाव बंद झाला आणि सर्वांची आम्ही मार्केट कमिटीच्या कार्यालयामध्ये मीटिंग घेऊन आपसातले गैरसमज दूर झाले आणि मार्केटचे निलाव पूर्ववत सुरू करण्यात आला. इथं अशा प्रकारचे हे जे थोडेफार वादविवाद आहेत हे कायमस्वरूपी होत असतात. त्यामुळे असा काही विषय नाही की खूप काही वेगळा प्रकार इथे घडला, असा काही प्रकार नाही. अशा गोष्टी मार्केट कमिटीचा काय इथे भाजीपाला बाजार असेल, गुरांचा बाजार असेल, भुसार असेल, शेंगा असतील, कांदा असेल, या सर्व ठिकाणी थोड्याफार प्रमाणात त्या कुरबुरी होत असतात. त्यामुळे असं समजण्याचं काही कारण नाही की खूप काही मोठा इश्यू झाला, असा काही प्रकार नाही. आणि हे गैरसमज लगेच चर्चेतनं मार्ग काढून दूर होत असतात. त्यामुळे असा काही इथे कुठला प्रकार झाला नाही आणि सर्व गैरसमज दूर होऊन पूर्ववत कामकाज सुरू झाले.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.